अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार दोन युवक जागीच ठार. मित्राचे वाढदिवसाचे जेवण करून घराकडे परतणाऱ्या दोन युवकांचे दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने यात त्यांच्या दोघांच्या जागीच मृत्यू झाला. ही घटना Mahagaon ते मुडाणा दरम्यान शुक्रवारी रात्री घडली. अपघातानंतर अज्ञात व्यक्तीने मृतदेह व दुचाकी महामार्गालगत असलेल्या नालीमध्ये टाकल्याने हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. Mahagaon तालुक्यातील वाकोडी येथील अर्जुन गजेंद्र देशमुख वय 19 वर्ष व अजय सतीश वीरखेडे वय 22 वर्ष हे युवक दिनांक 17 जानेवारी शुक्रवार रोजी आपल्या मित्राचे वाढदिवसानिमित्त आयोजित जेवणाच्या पार्टीसाठी नांदगाव येथील जगिरा धाब्यावर गेले होते. जेवण करून घरी परत येत असताना नागपूर बोरी तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर Mahagaon ते मुडाणा दरम्यान असलेल्या लुटे यांच्या शेताजवळ मध्यरात्री नांदेडकडे जाणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. यामध्ये त्यांच्या जागीच मृत्यू झाल्याने अपघातकर्त्या वाहनातील अज्ञात व्यक्तीने दोन्ही युवकांचे मृतदेह व दुचाकी काही अंतरावर नालीमध्ये टाकून घटनास्थळावरून पोबारा केला. ही घटना आज दिनांक 18 जानेवारी शनिवारला सकाळी शेतात गेलेल्या शेतकऱ्यांचे निदर्शनास आल्याने त्यांनी याची माहिती Mahagaon पोलीस व नातेवाईकांना दिली. नातेवाईक व Mahagaon पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनराज निडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह सवना ग्रामीण रुग्णालयात पाठविले. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे. हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला असून या घटनेचा तपास Mahagaon पोलीस करीत आहे.